मी कवी नागोराव सोनकुसरे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे संविधान. होते दिनांक 26, आजचा दिनांक होते दिनांक 26 नोव्हेंबर महिन्याचा, वर्ष ते 49, दिन हे संविधानाचा, दिन हे संविधानाचा. भारताचे संविधान लिहिले तर बाभिमाने, भारताचे संविधान लिहिले तर बाभिमाने, सरकार चालतेही, सरकार चालतेही लिहिलेल्या त्या शब्दाने, सरकार चालतेही लिहिलेल्या त्या शब्दाने. मूलभूत अधिकार, मूलभूत अधिकार न्याय हक्क जनतेला, मूलभूत अधिकार न्याय हक्क जनतेला, जातीभेद नष्ट होई वंदू भीमा प्रतिमेला, वंदू भीमा प्रतिमेला. जनतेच्या मागणीला, जनतेच्या मागणीला भक्कम आधार, जातीभेद नष्ट केले झाले दुष्ट हद्दपार, जातीभेद नष्ट केले झाले दुष्ट हद्दपार. बाबासाहेबाचा मान आहे भारताची शान, बाबासाहेबाचा मान आहे भारताची शान, लोकशाही नांदतेय वाटे आम्हा अभिमान, लोकशाही नांदतेय वाटे आम्हा अभिमान. शेवटचा कडवा आहे. न्याय समता बंधुता, न्याय समता बंधुता हीच संस्कृती महान, न्याय समता बंधुता हीच संस्कृती महान, नित्य नेमाने स्मरावे भारताचे संविधान, भारताचे संविधान. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.